नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा क्रीडा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल आपण डेली करंट अफेअरचे महत्त्वाचे क्वेश्चन डेली अपलोड करत असतो. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही करंटचे व्हिडिओ बघू शकतात आणि डेलीसुद्धा जे व्हिडिओ अपलोड होतील त्याच्यात तुम्हाला नोटिफिकेशन येत चालते. त्यामुळे जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील शेअर करायला विसरू नका. चला बघूया आजचा पहिला क्वेश्चन. कोणते राज्य भारतातील पहिले पूर्ण पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? तर मिझोराम राज्य बनले आहे बघा. भारताचे पस्तीसवे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विक्रम मिस्री यांची नियुक्ती करण्यात आली बघा. भारताचा पहिला आंतरराज्य चित्ता संवर्धन कॉरिडॉर कोणत्या दोन राज्यामध्ये स्थापन होत आहे? तर राजस्थान आणि मध्य प्रदेश या दोन राज्यामध्ये तो स्थापन होत आहे बघा. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू. भारताचे पहिले ए आय चलित सोने वितळणारे ए टी एम कुठे सुरू करण्यात आले आहे? तर हैदराबाद येथे सुरू करण्यात आले आहे. जगातील पहिल्या मो पहिल्या मोठ्या व्यावसायिक ई मिथेनॉल प्लांटचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर डेन्मार्क येथे करण्यात आले बघा. माउंट एव्हरेस्ट सर करणारे पहिले सी I S F अधिकारी कोण बनले आहे? तर गीता समोटा बनले आहे बघा. महत्त्वाचा पॉईंट आहे. डब्ल्यू एच ओने कोणत्या भारतीय शहराला वयानुसार अनुकूल शहर म्हणून मान्यता दिली आहे? तर कोझिकोडे या शहराला मान्यता दिली आहे. देशातील पहिले पाणबुडी विरोधी युद्धनौका कोणती आहे? तर कोणती? I N S Arnala आहे बघा. ईशान्य भारतातील पहिली भूऔद्यानिक उत्पादन विहीर कुठे खोदली आहे? तर दिरांग, अरुणाचल प्रदेश येथे खोदले आहे. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर अकरा मेला साजरा करण्यात जातो. भारतातील पहिले विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर यू पी आपल्या उत्तर प्रदेश राज्याने सुरू केली आहे. कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने पहिला महामारी करार स्वाक्षरी केला आहे? तर डब्ल्यू एच ओने हा स्वाक्षरी केला आहे बघा. भारतातील सर्वात मोठे अक्षय ऊर्जा संकुलन कुठे स्थापन करत आहे? तर आंध्र प्रदेश येथे ते स्थापन केले जाते बघा. विद्यार्थी मित्रांनो, या क्वेश्चनची तुम्हाला जर पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तुम्ही तिथून टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि पी डी एफ डाउनलोड करू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनला याचा फायदा होईल, परत तुम्हाला व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. कोणत्या देशाने जगातील पहिली राष्ट्रीय स्तरीय क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केली आहे? तर भूतानने सुरू केली आहे बघा. भारतातील राष्ट्रीय डेंग्यू दिन कधी साजरा केला जातो? तर सोळा मेला तो साजरा केला जातो. कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती योजना सुरू केली आहे? तर केरळ राज्याने सुरू केली आहे. खूप महत्त्वाची योजना आहे. तर कोणती? ज्योती योजना सुरू केली आहे आणि काय? स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी, आणि केरळ राज्यानेही चालू केली आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. भारताने कोणत्या देशासोबत ऐतिहासिक मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी केली आहे? तर ब्रिटन देशासोबत केली आहे. पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील उत्कृष्टतेसाठी दिला जातो? तर पत्रकारिता या क्षेत्रासाठी आणि कला या क्षेत्रासाठी दिला जातो. कोणता? तर पुलित्झर पुरस्कार बघा, आणि हा पाठच करून ठेवा, महत्त्वाचा आहे बघा.
दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नर्मदेश्वर तिवारी यांची नियुक्ती करण्यात आली. हा प्रश्न नुसताच टी सी एसने विचारून झाला आहे, त्यामुळे महत्त्वाचा आहे. कोणत्या राज्याने पहिली ए आय चलित real time forest alert system सुरू सादर केली आहे? तर मध्य प्रदेशने सुरू केली आहे बघा. दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अलोक जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीवरचे प्रश्न विचारले जातात बघा. कोणती सरळ सेवा द्या तुम्ही किंवा इतर कोणत्याही परीक्षा द्या, टी सी एसद्वारे घेण्यात आलेला असो की को किंवा कोणतेही असो, त्यावर नियुक्तीवरती जास्त भर दिला जातो आपण बघा, त्यामुळे लक्षात ठेवा. कोणत्या देशांनी चांगोस बेटाचे सार्वभौमत्व मॉरिशसला हस्तांतरित केले आहे? तर ब्रिटन देशाने. कोणत्या बेटाचे? तर चांगोस बेटाचे सार्वभौमत्व कोणाला? तर मॉरिशसला हस्तांतरित केले आहे. महत्त्वाचा पॉईंट बघा, आंतरराष्ट्रीय, लक्षात ठेवा. कोकण रेल्वेने रेल्वेचे भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण कोणत्या राज्याने मंजूर केले आहे? तर महाराष्ट्र राज्याने. म्हणजे काय, कोकण रेल्वेचे विलीनीकरण कसं होणार आहे? तर भारतीय रेल्वेमध्ये होणार आहे आणि ते महाराष्ट्र राज्याने काय त्यास मंजुरी दिली आहे बघा. सागरी उत्पादन निर्यात विकास प्राधिकरणाचे नवीन संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राममोहन एम के यांची नियुक्ती करण्यात आली बघा. दोन हजार पंचवीसचा तंबाखू विरोधी दिन कोणत्या दिवशी साजरा केला झाला? तर एकतीस मेला तो साजरा करण्यात आला. कोणता? तर तंबाखू विरोधी दिन दोन हजार पंचवीसचा एकतीस मेला तो साजरा करण्यात आला बघा. कोणत्या राज्याने एक कुटुंब एक उद्योग धोरण सुरू केले आहे? तर आंध्र प्रदेश राज्याने ते सुरू केले आहे बघा. अमेरिकन संगीत पुरस्कार मिळणारे पहिले भारतीय वंशाचे संगीतकार कोण बनले? तर राजा कुमारी बनले बघा. म्हणजे अमेरिकन संगीतकार पुरस्कार मिळणारे हे भारतीय वंशाचे पहिलेच व्यक्ती ठरले आहेत. कोण? राजा कुमारी. बघा, राहवीर योजनेला कोणत्या राज्याने मान्यता दिली आहे? तर मध्य प्रदेश राज्याने मान्यता दिली आहे. कोणत्या देशाने आशियाई सुरक्षा शिखर परिषदेचे आयोजन केले होते? तर सिंगापूर या देशाने आयोजन केले होते. दोन हजार पंचवीसचा मिस वर्ल्ड हा किताब कोणी जिंकला आहे? तो ओपल सुचेता चुआंगश्री यांनी जिंकला आहे. महत्त्वाचं नाव आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्यात तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करण्यासाठी कायदेशीर वय अठरावरून एकवीस वर्ष करण्यात आले? तर कर्नाटक राज्यामध्ये. महत्त्वाचा निर्णय बघा, एकदम चांगला निर्णय. काय तर तंबाखूजन्य पदार्थ जर खरेदी करायचे असले तर वय किती? एकवीस वर्ष करण्यात आले बघा. आता एकवीस वर्षाच्या समोरील वयातील व्यक्तीलाच ते तंबाखूजन्य पदार्थ खरेदी करता येईल. तिसरा लेव्हेंडर महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला होता? जम्मू आणि काश्मीरमध्ये तो आयोजित करण्यात आला. जागतिक अन्न सुरक्षा दिन दोन हजार पंचवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर सात जूनला तो साजरा करण्यात आला आहे बघा. जागतिक अन्न सुरक्षा दिन दोन हजार पंचवीसचा कधी? तर सहा जूनला. महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा दिन विशेष. प्रिन्सेस ऑफ the Asturias क्रीडा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर सेरेना विल्यम्स यांना देण्यात आला आहे. हा देखील क्वेश्चन टी सी एसनं विचारला आहे, त्यामुळे पाठ करून ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये हिमनदीच्या संवर्धनावरील आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर ताजिकिस्तान येथे आयोजित करण्यात आली. पंतप्रधान मोदींनी घाटमपूर औष्णिक वीज प्रकल्पाचे उद्घाटन कुठे केले आहे? तर लखनौ येथे केले बघा. कोणतं? घाटमपूर बघा.
भारतातील पहिले artificial intelligence special economic zone कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर नवा रायपूर येथे स्थापन करण्यात आले. दक्षिण आशियातील सर्वात मोठी बॅटरी एजन्सी स्टोरेज सिस्टम कुठे सुरू करण्यात आली? तर दिल्ली येथे सुरू करण्यात आली आहे. अंदमान निकोबार बेटाचे बघा कमांडरचे कमांडर इन चीफ म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर लेफ्टनंट जनरल दिनेश सिंग राणा. म्हणजे अंदमान निकोबार कमांडचे बघा कमांडर म्हणून यांनी पदभार स्वीकारला आहे बघा. दोन हजार पंचवीसचा स्क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी किताब कोणी जिंकला आहे? तर फैजान झाकी यांनी जिंकला आहे. कोणत्या राज्य सरकारने तल्लकी मवंदन योजना सुरू केली आहे? तर आंध्र प्रदेशने सुरू केली आहे बघा. कोणती? तल्लकी मवंदन योजना आहे बघा, महत्त्वाची योजना लक्षात ठेवा, आंध्र प्रदेश सरकारने ती सुरू केली आहे. दोन हजार पंचवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर सारा जोसेफ यांना. हा देखील I am P question आहे बघा, हा कुठेतरी तुम्हाला बघायला भेटणार बघा. कोणता? दोन हजार पंचवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार कोणाला? तर सारा जोसेफ यांना तो प्रदान करण्यात आला आहे. कुठेतरी हा क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटणार म्हणजे येणार आणि येणाऱ्या सरळ सेवा भेटतील शंभर टक्के तो बघायला भेटणारच तुम्हाला. दोन हजार पंचवीसचा जागतिक लिंगभेद अहवाल भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा एकशे एकतीसवा क्रमांक आहे बघा दोन हजार पंचवीसनुसार. भारतातील पहिला variable speed pump storage plant कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? तर उत्तराखंड राज्यामध्ये सुरू झाला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जगातील जागतिक रक्तदान दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर चौदा जूनला. दोन हजार पंचवीसचा जागतिक रक्तदान दिन केव्हा? तर चौदा जूनला तो साजरा करण्यात आला आहे बघा. भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर केरळ राज्यामध्ये आहे. नवी दिल्ली येथे भारतीय भाषा विभाग कोणी सुरू केला आहे? तर अमित शहा यांनी सुरू केला आहे बघा. कुठे केला आहे? नवी दिल्ली येथे केला आहे. कोणता विभाग? तर भारतीय भाषा विभाग सुरू केला आहे, तो पॉईंट लक्षात ठेवा. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर आचार्य प्रशांत यांना तो मिळाला आहे. काय कोणता पुरस्कार आहे? तर सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी म्हणजे सर्वात प्रभावशाली पर्यावरण पर्यावरणवादी म्हणून यांना तो पुरस्कार मिळाला आहे बघा. कोणता देश किरणमध्ये आठ नवीन अणुभट्ट्या बांधणार आहे? तर रशिया बघा. विद्यार्थी मित्रांनो, इथं इराण आहे. कोणता देश इराणमध्ये आठ अणुभट्ट्या बांधणार आहे? तर रशिया बांधणार बघा. इथं किरण नाही, इराणमध्ये बघा. भारतातील कोणत्या शहराला बिबट्याची राजधानी म्हणून अधिकृतपणे घोषित केले? तर बेंगलुरू या शहराला बघा. ऑपरेशन मिडनाईट हॅमर कोणी सुरू केले आहे? तर युनायटेड स्टेट्सने हे सुरू केले आहे बघा. दक्षिण कोरियाचे पहिले नागरिक संरक्षण मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर आहन ग्यू वॅग यांची नियुक्ती झाली आहे. त्रिपुरा हे भारतातील कितवे राज्य प्रदेश आहे जे की पूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करेल? तर ते चौथे राज्य ठरणार आहे बघा. बिहारमध्ये पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या योजनेअंतर्गत उभारला जाईल? तर स्मॉल मॉड्युलर या योजनेअंतर्गत तो उभारला जाणार आहे.
जागतिक ऑलिम्पिक दिन कधी साजरा केला जातो? तर तेवीस जूनला तो साजरा केला जातो बघा. जागतिक ऑलिम्पिक दिन महत्त्वाचा आहे, कधी? तर तेवीस जूनला तो साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण बनले आहे? तर आपले शुभांशु शुक्ला बनले आहेत. कोण भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनले आहेत? तर आस्था पुनिया बनला आहे. हा देखील इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. कोण काय बनले त्या? तर भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहेत बघा त्या. कोण? तर आस्था पुनिया बघा. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर सुधांशू मित्तल यांची झाली आहे. अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारला मान्यता देणारा पहिला देश कोणता ठरला आहे? तर रशिया ठरला आहे बघा. भारतातील पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या दुर्गतिक महामार्गावर बांधण्यात आला आहे? तर एक कॉरिडॉर आहे बघा, कॉरिडॉर कोणत्या दुर्गती महामार्गावर बांधण्यात आला आहे? दिल्ली मुंबई एक्सप्रेसवर तो बांधण्यात आला आहे बघा. भारतातील पहिले लाकडी गुरुद्वार श्री नानक निवास कुठे बांधण्यात आले आहे? तर बघा फाजिल्का पंजाब येथे बांधण्यात आले ते. भारतातील पहिले स्वदेशी विकसित केलेले फोटोनिक रडार कोणी विकसित केले? तर डी आर डी ओने विकसित केले ते. रेशनसाठी फेस I D वापरणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर हिमाचल प्रदेश. म्हणजे रेशनसाठी त्यांनी काय केलं आहे? तर फेस I D गरजेचे केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे आपण करंटचे क्वेश्चन बघितले आज. ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि तिथे तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि विद्यार्थी मित्रांनो लाईक करत चला, म्हणजे आपला व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत देखील पोहोचत चालेल. विद्यार्थी मित्रांनो thank you, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.